पेठ वडगाव येथे युवा सेना पदाधिकारी निवडी. शासनाच्या योजना तळागाळात नेण्यासाठी युवा सेना कार्यरत राहणार. पेठ वडगाव येथे शिवसेना प्रमुख नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाने हातकणंगले तालुका युवा सेना पदाधिकारी निवडी पार पडल्या. या निवडी खासदार धैर्यशील माने, जिल्हाप्रमुख रवींद्र माने, युवासेना जिल्हाप्रमुख निशिकांत दादा पाटील, उपजिल्हाप्रमुख महेश पाटील, वडगाव युवासेना शहर प्रमुख अनिकेत मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडल्या. यावेळी युवा संवाद बैठकीत शिवसेना युवा कार्यकर्त्यांनी तळागाळातील जनतेच्या हितासाठी अग्रेसर राहावे, शासनाच्या विविध योजना तळागाळात रुजवण्यासाठी कार्यरत राहावे, युवकांना रोजगाराच्या विविध संधीबाबत उपलब्धता करून देण्याबाबत कृतिशील राहण्याचे आवाहन करण्यात आले. यावेळी करण्यात आलेल्या पदाधिकारी निवडीमध्ये युवा सेना तालुका सचिवपदी सौरभ बुड्ढे, वडगाव शहर सचिवपदी शुभम बुड्ढे, युवा सेना शहर सरचिटणीसपदी प्रतीक भावके, युवा सेना उपशहर अधिकारी पदी ओंकार कापसे, नागेश पन्हाळकर यांची निवड करण्यात आली. नूतन पदाधिकारी यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला व त्यांच्या कार्यास शुभेच्छा देण्यात आल्या.